चॉकलेट म्हणजे गोडवा, प्रेम आणि आनंदाचं प्रतीक. पण आजची ही कथा ऐकल्यानंतर कोणाकडूनही चॉकलेट घेताना तुम्ही दहा वेळा विचार कराल, कारण कधीकधी एखाद्या गोष्टीचा गोडवा हा तुम्हाला मृत्यूच्या दारात नेण्यासाठी पेरलेलं जाळं असू शकतं. चला तर मग सुरू करूया. अनिकेत दिसायला साधा पण स्वभावानं प्रचंड हट्टी. अनिकेतचं त्याच्याच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या राधिकावर जीवापाड प्रेम होतं, पण राधिकासाठी तो फक्त एक चांगला मित्र होता. अनेकदा अनिकेतने तिला सुचवण्याचा प्रयत्न केला, पण राधिकाने त्याला नेहमीच स्पष्ट नकार दिला. हा नकार अनिकेतच्या पचनी पडला नाही. प्रेमाचं रूपांतर हळूहळू एका वेडात होऊ लागलं. त्याने ठरवलं, जर राधिका प्रेमाने माझी होणार नसेल तर ती अघोरी मार्गाने माझी होईल. अनिकेतने एका जुन्या तांत्रिकाची भेट घेतली. त्या तांत्रिकाने त्याला उग्र वास येणारं एक चूर्ण दिलं आणि सांगितलं,
हे चूर्ण चॉकलेटमध्ये मिसळून तिला खायला घाल, पण लक्षात ठेव, एकदा तिनं हे खाल्लं की ती तुझी होईल, पण ती ती राहणार नाही.
अनिकेतने घरी येऊन स्वतःच्या हाताने काही डार्क चॉकलेट्स बनवले. त्या चॉकलेटमध्ये त्याने ते अघोरी चूर्ण आणि स्वतःच्या रक्ताचा एक थेंब मिसळला. आठ फेब्रुवारी, propose day. Aniket ऑफिसमध्ये राधिकाकडे गेला. राधिका, आज चॉकलेट डे आहे. प्लीज हा एक छोटासा गिफ्ट बॉक्स स्वीकार. हे मी स्वतः तुझ्यासाठी बनवले आहेत. राधिकाला वाटलं की अनिकेत आता बदलला असेल. तिने मैत्रीखातर तो बॉक्स घेतला आणि त्यातलं एक चॉकलेट तोंडात टाकला. कसं आहे? अनिकेतने एका विचित्र हास्यासह विचारला.
खूप खूप वेगळी टेस्ट आहे. थोडी कडवट, पण खूप अट्रॅक्टिव्ह.
राधिका म्हणाली. तिला माहीत नव्हतं की तिचा काळ तिच्या समोर उभा आहे. त्या रात्री राधिकाला आपल्या खोलीत अस्वस्थ वाटू लागलं. तिचं शरीर तापू लागलं होतं. तिला अचानक कशाचा तरी उग्र वास येऊ लागला. तो वास फुलांचा नव्हता, तर तो वास लोखंडाचा होता, म्हणजेच ताज्या रक्ताचा. तिला अचानक प्रचंड भूक लागली. तिनं फ्रीज उघडला, पण तिथलं अन्न तिला कचऱ्यासारखं वाटू लागला. तिला काहीतरी जिवंत हवं होतं. तिचे डोळे हळूहळू काळे पडू लागले आणि नखांचा आकार वाढू लागला. त्या शापित चॉकलेटनं तिच्यातील मानवी जाणीवा संपवून तिला एका पिशाच्यात बदललं होतं.
मध्यरात्री अनिकेतच्या घराची बेल वाजली. अनिकेतनं दरवाजा उघडला. समोर राधिका उभी होती. तिचे केस विखुरलेले होते आणि ओठांतून लाळ गळत होती. अनिकेत आनंदाने ओरडला, राधिका, तू आलीस? शेवटी माझं चॉकलेट काम करून गेलं. तू आता कायमची माझी झालीस. राधिकानं त्याच्याकडे पाहिलं आणि एक अघोरी हास्य केलं. तिचं शरीर वाकलं आणि ती अनिकेतच्या गळ्यावर वाघासारखी धावून गेली. अनिकेतला वाटलं होतं की ती त्याला मिठी मारेल, पण राधिकानं त्याच्या मानेचा लचका तोडला. अनिकेतच्या अंगातील रक्ताचा वास त्या शापित चॉकलेटच्या वासासारखाच होता. अनिकेतनं तिला वश करण्यासाठी चॉकलेट दिलं होतं, पण त्या चॉकलेटनं राधिकाला त्याच्याच रक्ताची तहान लावली होती. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये बातमी आली, अनिकेत त्याच्याच घरात रक्ताच्या थारोळ्यात सापडला होता. त्याच्या शरीराचा अर्धा भाग कोणीतरी जंगली जनावरासारखा फाडून खाल्ला होता. आणि राधिका राधिका तेव्हापासून बेपत्ता होती. काही लोक म्हणतात की आजही त्या जुन्या गल्ल्यांमध्ये मध्यरात्री कोणाच्या तरी चॉकलेट खाण्याचा आणि हाडं चघळण्याचा आवाज येतो. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. लक्षात ठेवा, कोणाचंही मन जिंकण्यासाठी अघोरी मार्ग कधीच निवडू नका, कारण त्याचं फळ हे त्या चॉकलेटसारखं कडू आणि रक्ताळलेलं असू शकतं. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. उद्या भेटूया एका नवीन शापित अनुभवासोबत. तोपर्यंत ऐकत रहा Telling Tales.